नमस्कार मित्रांनो, आज आहे सोळा एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी आज पावसाचा जोर वाढणार आहे. या ठिकाणी अवकाळी पावसाचा जोर आपल्याला आजपासून पुन्हा एकदा वाढताना पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला देखील लाईक मित्रांनो करा. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया या ठिकाणी यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय व तुरळक ठिकाणी या पाच ते सहा जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील आज दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे व तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अंबड, पैठणच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, चिपळूण या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पुणे, खेड, जेजुरी, दौंड, बारामती या भागामध्ये देखील मित्रांनो आज विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो नाशिक, मालेगाव, अहमदनगर या भागामध्ये देखील आपल्याला या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला आज विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यताही तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील आज जोरदार मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही तुरळक ठिकाणी पाहायला मिळते व पश्चिम महाराष्ट्रात देखील मित्रांनो जोरदार पावसाची शक्यता आहे. आपल्याला सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील आज आपल्याला दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकवीस एप्रिलपर्यंत अशाच प्रकारे अवकाळी पावसाचं वातावरण हे राज्यामध्ये असणार आहे. तर आपण या ठिकाणी मित्रांनो पावसाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.